हरिपुरात गुळवणे महाराज मठाजवळ सूरज अलिसाब सिद्धनाथ राहणार पवार प्लॉट हरिपूर रोड सांगली या युवकाचा निर्घृण खून करण्यात आला होता. अवघ्या 12 तासात सांगली ग्रामीण पोलिसांनी हरिपूर कोथळी पूल स्मशानभूमीजवळून खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेतले. हा खून गाडीला कट मारल्याच्या रागात केल्याची कबुली हल्लेखोरांनी दिली आहे. या खुनात 3 आरोपींसह 4 अल्पवयीन बालकांचा सहभाग आहे. अरमान जावेद शेख वय 19 राहणार कोल्हापूर रोड सुतार गल्ली नंबर 4 पत्रकार नगर सांगली, अथर्व नरेंद्र गायकवाड वय 18 राहणार सेना मंदिर रोड गावभाग सांगली आणि सौरभ अशोक यादव वय 21 राहणार 100 फुटी रोड गजानन कॉलनी सांगली आणि इतर 4 बालक अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. या गुन्ह्यातील थोडक्यात हकीकत अशी की 4 डिसेंबर रोजी रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास हरिपुरात गुळवणी महाराज मठाजवळ सूरज सिद्धनाथ याच्या डोक्यात, मानेवर, गळ्यावर, पाठीवर, छातीवर, पोटावर आणि खांद्यावर हत्यारांनी वार करून त्याचा निर्घृण खून करून हल्लेखोर पसार झाले. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अलिसाब लालसाब सिद्धनाथ राहणार पवार प्लॉट हरिपूर रोड सांगली यांनी फिर्याद दाखल केली. सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचं पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली आणि संजयनगर पोलीस ठाणेकडील एक पथक असे संयुक्तरित्या आरोपींचा शोध घेत असताना पथकांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे 4 अल्पवयीन बालकांसह 7 जणांना हरिपूर कोथळी पूल स्मशानभूमीजवळून ताब्यात घेतले. अवघ्या 12 तासात 4 डिसेंबर रोजी रात्री 11:45 वाजता ही कारवाई करण्यात आली. ताब्यात घेतलेल्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता यातील एका बालकाचे आणि स्वप्नील खांडेकर राहणार पाट्टे प्लॉट हरिपूर यांच्यात पूर्वी वाद झाला होता. त्यामुळे बालक हा त्याच्यावर चिडून होता. स्वप्नील खांडेकर हा शिक्षणासाठी पुण्याला गेला. तो 3 डिसेंबर रोजी सांगलीत त्याच्या राहते घरी आला. याबाबत बालकास माहिती मिळाली. त्यामुळे बालकाने इतर 3 आरोपीसह 3 बालकांची आपसात संगनमत करून स्वप्नील खांडेकर याला मारण्यासाठी सोबत हत्यारे घेऊन गुळवणी महाराज मठाजवळून हरिपूर रोडने जात असताना हरिपूर रोडजवळील गुळवणी महाराज मठाजवळून मयत सूरज सिद्धनाथ हा Hero Honda Splendor motorcycle number MH 10 AM 2232 वरून जात असताना त्याने आरोपी आणि बालक यांच्या मोटरसायकलला कट मारला. या कारणावरून त्यांच्यात वाद झाल्यानंतर आरोपी आणि बालक यांनी त्यांच्या जवळील कोयता आणि चाकूने मयताच्या डोक्यात, मानेवर, गळ्यावर, पाठीवर, छातीवर, पोटावर आणि खांद्यावर हत्यारांनी वार करून त्याचा निर्घृण खून केला अशी कबुली दिली.